म्हणून ह्या लोकांचा कोणताही उद्योगधंदा नसताना या सर्वसामान्यांच्या जीवावर, काँग्रेसच्या जीवावर चाळीस वर्षापासून संस्था कशाच्या जीवावर उभा केल्या? काँग्रेसच्या कारकिर्दीत उभा केल्या का नाही तिने? या दहा वर्षामध्ये एक संस्था तिने उभा केल्या, ते दोनशे का अडीचशे कोटी रुपये आणले तिकडे लक्ष्मी प्रोसेसला, आज ते बंद पडलेले आहे. आणि दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला त्यावेळच्या केंद्रीय मंत्री स्मृती इराणी मॅडम यांनी तिथं नामदेव भवनला कोण ऐकले काय? त्यांच्या सगळ्या संस्थेची मी चौकशी लावणार आणि त्यांना जेलमध्ये घालणार असं म्हटल्यानंतर दोन हजार एकोणीसला ते निवडून आले आणि चार दिवसामध्ये भाजपला पाठिंबा दिला. आता भाजपकडे का चालले सगळेजण? जर आपण बेकायदेशीर मालमत्ता गोळा केली तर ईडी इन्कम टॅक्स आहे का नाही महिलांनी माहिती आहे का नाही? भाजपवाले टीव्हीला बातमी बघताय का नाही? ईडी इन्कम टॅक्स आल्यात आणि भाजपमध्ये जेलमध्ये घालायचा प्रकार चालू झालाय. त्यामुळे या बाप लेकांच्या लक्षात आलं की जर आपण भाजपमध्ये गेलो नाही तर आपल्याला जेलमध्ये चक्की पिसिंग चक्की पिसिंग करायला लागणार. आणि म्हणून त्याच्याऐवजी नाना तुम्ही बाहेर पडला आणि ते भाजपमध्ये आत गेले. अशा माणसाला काय करायचं आपण? जो सर्वसामान्य माणसासाठी झटणार आहे, स्वतःचा उद्योगधंदा आहे, कोणतंही लुबाडलेलं पैसे त्याच्या पाठीशी नाहीत. आणि म्हणून या चार आठ दिवसापूर्वी सातत्याने मी एक सगळ्यांना सांगत आलोय की चहावाला जर पंतप्रधान बनत असला, चहावाला, तर ज्यानं कष्टानं, ज्यानं दुकानात स्वतः काउंटरला बसून पाव विकणारा आमदार व्हायला काय अडचण आहे का आपल्याला?
आज या ठिकाणी एस एम ग्रुपच्या वतीनं हा मेळावा आहे. खरं तर मला अभिमान वाटतो, या इथं आलेल्या नागरिकांच्या मध्ये एकही नागरिक पैसे देऊन आणलेला नाही आहे. विरोधक जसं पैसे देऊन इथं आणतात तसं ही स्वतःच्या इच्छेनं कारंडे साहेबांचा प्रचार करायसाठी विनयजी महाजन आणि सुनीलजी महाजन यांच्यावर प्रेम करणारे आपण सर्वजण आपण आदरणीय कारंडे साहेबांना निवडून द्यावा अशी विनंती करतो. आणि इथे बसलेल्या सर्व समाजातल्या सर्व लोकांना सांगतो, या हिंदू धर्मामध्ये आपण दान देत असताना सत्पात्री दान कशाला म्हणतात, दान देत असताना आपण कुणाला देतोय आणि त्या दान दिलेल्या ला त्याचं चीज काय होईल हा आपण विचार केला पाहिजे. आणि मुस्लिम समाजामध्ये एखादी जर अडचण आली, ती अडचण पार करायची असेल तर आपण बाहेर पडताना सदका म्हणून दहा दहा रुपये काढून बाजूला ठेवतोय आणि ते गोरगरिबांना दान म्हणून देतोय आणि त्याच्यानुसार आपल्या आयुष्यातली सगळी संकटं जातात. असं आपण या येत्या दो वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून आपण हा सत्कार काढावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.